नंदुरबार जिल्ह्यातील तोरणमाळ येथे शेतकरी मेळावा, शेतकऱ्यांच्या अडचणींचे प्रत्यक्ष ऐकून घेतले, तातडीने उपाययोजना सुरू. ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक विकास व औकाफ मंत्री, महाराष्ट्र राज्य. सविस्तर वृत्त असे की, नंदुरबार जिल्ह्यातील तोरणमाळ येथे आयोजित शेतकरी मेळाव्यात सहभागी होत स्थानिक शेतकऱ्यांशी सविस्तर संवाद साधण्यात आला. या संवादादरम्यान शेतकऱ्यांनी नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीबाबत तसेच विविध शेतीसंबंधी अडचणी मांडल्या. शेतकऱ्यांचे म्हणणे ऐकून घेत त्यांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी प्रशासनाला आवश्यक ती तत्काळ पावले उचलण्याचे निर्देश देण्यात आले. पिकांच्या नुकसानीबाबत तातडीने पंचनामे करून शासनाला सविस्तर अहवाल सादर करण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. शेतकऱ्यांच्या हिताचे रक्षण हे राज्य शासनाचे सर्वोच्च प्राधान्य असून शेतकऱ्यांना न्याय मिळावा आणि त्यांच्या उत्पन्नवाढीसाठी ठोस उपाययोजना व्हाव्यात, यासाठी शासन कटिबद्ध आहे. शाश्वत शेतीस प्रोत्साहन देण्यासाठी आवश्यक निर्णय तातडीने घेण्यात येतील, असे यावेळी सांगण्यात आले. SK Public Voice न्यूजसाठी धडगाव तालुका प्रतिनिधी सोनू गावित यांचा खास रिपोर्ट.